देशात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत. अनैतिक संबंधातून हत्या, जीव घेणे तसेच बलात्काराच्या घटना घडताना दिसत आहेत. यातच आता आणखी एका घटनेत धक्कादायक घटनेचा खुलासा झाला आहे. उत्तराखंडच्या हल्द्वानीमध्ये आठ फेब्रुवारीला झालेल्या हिंसाचारामध्ये अनेकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तसेच अनेक पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले होते. मृतामध्ये बिहारमधील असणाऱ्या पंचवीस वर्षीय प्रकाश कुमार सिंह याचाही समावेश होता. प्रकाश हा नोकरीच्या शोधात हल्द्वानी येथे आला होता आणि तेथे हिंसाचारामध्ये त्याचा मृत्यू झाला. गोळी लागल्याने त्याचा मृत्यू झाला असे सांगण्यात आले होते. त्याचा मृतदेह बनभूलपुरा पोलीस ठाणे हद्दीतील रेल्वे रुळाजवळ आढळला होता. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला असता धक्कादायक माहिती समोर आली आहे. उत्तराखंड पोलिसातील एका कॉन्स्टेबलच्या पत्नीशी त्याचे अनैतिक संबंध होते आणि प्रकाश तिला ब्लॅकमेल करत होता. या प्रकरणी पोलिसांनी एका कॉन्स्टेबलसह चौघांना अटक केली आहे. तसेच आरोपी पत्नी अद्याप फरार आहे. नैनितालचे S S P Prahlad Narayan Meena यांनी याबाबत घटनेचा खुलासा करताना सांगितले की नऊ फेब्रुवारीला बनभूलपुरा पोलिसांना इंदिरानगर रेल्वे फाटकच्या पुढे एक मृतदेह आढळल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर या मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. तपासात हा मृतदेह बिहारच्या भोजपूर सिन्हा येथील छिने गावातील रहिवासी प्रकाश कुमार सिंह या तरुणाचा असल्याचं समोर आलं. त्याच्या मृतदेहावर अनेक गोळ्या झाडल्याच्या खुणा होत्या. असे सांगितले जात होते की आठ फेब्रुवारीला झालेल्या हिंसाचारामध्ये प्रकाशची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. यानंतर पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. मात्र पुढील तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. तपासादरम्यान प्रकाशच्या मोबाईलची चौकशी करण्यात आली. एस ओ जी आणि सर्व्हिलान्स यांची घेण्यात आली असता अशी माहिती समोर आली की सितारगंज येथील एका तरुणाच्या संपर्कात तो होता. तसेच प्रकाश उत्तराखंडच्या आणखी एका फोन नंबरवर कॉल करायचा. पोलिसांनी पकडलेला आरोपी सूरजने सांगितले की त्याची प्रकाशसोबत अडीच वर्षापासून मैत्री होती. त्याच्या घरी येणं जाणं देखील होतं. या दरम्यान प्रकाशने सूरजची बहीण आणि आरोपी कॉन्स्टेबल वीरेंद्र सिंगची पत्नीसोबत शारीरिक संबंध ठेवले. प्रकाशने दोघांच्याही शारीरिक संबंधाचा व्हिडिओ बनवला आणि त्यानंतर तो या महिलांना ब्लॅकमेल करू लागला आणि वारंवार पैशाची मागणी करू लागला. पीडित महिलेने ही बाब आपल्या पतीला सांगितली. सात फेब्रुवारीला प्रकाशने वीरेंद्र सिंह याला फोन केला. त्यानंतर वीरेंद्रच्या पत्नीला आपल्या पतीला सर्व काही सांगितले.
त्यानंतर वीरेंद्रने आपली पत्नी आणि आपला एक सहकारी नईम खान याच्यासोबत मिळून प्रकाशचा खुनाचा कट रचला. पोलीस कॉन्स्टेबल वीरेंद्र सिंह याने आपल्या पत्नीच्या माध्यमातून प्रकाशला हल्द्वानी येथे बोलावले. वीरेंद्रने प्रकाशला पत्नीचा व्हिडिओ डिलीट करायला सांगितला, मात्र त्याने तो करायला नकार दिला. त्यानंतर त्याने प्रकाशची गोळ्या झाडून हत्या केली आणि या घटनेला वेगळा अँगल देण्यासाठी प्रकाशचा मृतदेह हिंसाग्रस्त भागात फेकला.